आषाढी यात्रेनिमित्त श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या राहुरी तालुक्यासह श्रीरामपूर तालुक्यातील परिसरातील पायदिंडी सोहळ्यास देवळाली प्रवरा येथील चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड यांनी भेटी दिल्या आहेत. पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्तानं राहुरी तालुक्यातल्या हजारो वारकरी पायदिंडीनं रवाना झाल्यात. करमाळा, टेंभुर्णी आणि परिसरात दिंड्या पोहोचल्या असता उद्योजक गणेश भांड यांनी दिंडी सोहळ्यास भेट देऊन वारकऱ्यांची आस्थेनं विचारपूस केली. यावेळी रामभाऊ जगताप, गौरव भांड, सुधाकर कदम, श्रीकांत जाधव, ऋषी राऊत उपस्थित होते. प्रथम टाकळीमिया येथील संत रोहिदास महाराज पायदिंडी सोहळ्यास भेट दिली. त्यानंतर टाकळीमिया येथील अखंडानंद महाराज पायदिंडी सोहळ्याच्या वारकऱ्यांच्या भेटी घेतल्या. यावेळी संपत काका जाधव, खरात महाराज उपस्थित होते. कणगर, गणेगाव आणि चिंचविहिरे येथील दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांशी संवाद साधून संजय महाराज शेटे, गणेश महाराज गीते, प्रवीण नवलेगुरू, किशोर वरघुडे यांच्यासह वारकऱ्यांची चौकशी केली. वळण येथील गंगागिरी महाराज पायदिंडी तसेच देवळाली प्रवरा येथील समर्थ बाबुराव पाटील महाराज पायदिंडीतील वारकऱ्यांशी गणेश भांड यांनी हितगुज साधलं. यावेळी शिंदे महाराज, दत्ता कडू, शिवराम कडू, सोपान कडू आदी उपस्थित होते. भाजप तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पटारे यांच्या सहकार्यानं पंढरीकडे वाटचाल करीत असलेल्या श्रीरामपूर तालुक्यातल्या कारेगाव येथील श्रीराम पायदिंडीस श्री भांड यांनी भेट दिली. भाऊसाहेब महाराज होळेकर, तराळ महाराज, विजय पटारे, रामदास पटारे, संजय बोरुडे, विलास लवांडे, वेणुनाथ पटारे उपस्थित होते. रामदास महाराज कर्नाल यांच्या आधिपत्याखालील पडेगाव येथील गंगामय्या पायदिंडी सोहळा भेटीप्रसंगी रामभाऊ लिपटे, अशोक कांदळकर, दिलीप बनकर, चांगदेव येसेकर, अजय लिपटे, भाऊसाहेब बंगाळ, डॉक्टर वाकचौरे, सुनील भोसले आदींसह भाविक यावेळी उपस्थित होते. श्री क्षेत्र ताहाराबाद येथील संत कवी महिपती महाराज दिंडीतील वारकऱ्यांची टेंभुर्णी येथे उद्योजक गणेश भांड यांनी भेट घेतली. यावेळी मठाधिपती अर्जुन महाराज तनपुरे, पांचाळ महाराज, नाना महाराज गागरे, बाबासाहेब महाराज वाळुंज, राजू अण्णा चव्हाण, कांता कदम, पोपट शेळके उपस्थित होते. दिवाळी प्रवरातील राजयोगी त्र्यंबकराज स्वामी पायदिंडी सोहळा येथे दर्शन घेतलं. यावेळी नामदेव महाराज शास्त्रींसह बाबा महाराज मोरे, भगवान महाराज मोरे, किशोर महाराज निर्मळ, सचिन ढूस आदी उपस्थित होते. पंढरपूर नजीक असलेल्या परिते येथे खासदार निलेश लंके यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या अन्नछत्र ठिकाणी खासदार निलेश लंके, उद्योजक गणेश भांड आणि निलेश लंके प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.